दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्याच्या धकाधकीच्या जीवनात शेतकऱ्यांना कमी वेळात जास्त काम करण्याची आवश्यकता आहे. यासाठी ते नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करत आहेत आणि फवारणीसाठी ड्रोन याचे प्रगतीचे एक उत्कृष्ट असे उदाहरण आहे. ड्रोनद्वारे औषध फवारणी केल्याने फवारणी एकसारखी आणि अचूक होते. संगणकाद्वारे ड्रोनला क्षेत्राची चतुसीमा आखून दिली जाते, ज्यामुळे ड्रोन त्या क्षेत्राबाहेर जात नाही. यामुळे शेजारच्या पिकाला त्रासही होत नाही आणि एकराच्या प्रमाणातच औषध फवारणी केली जाते. याशिवाय रस्त्याची अडचणही नाही. औषध संपल्यावर ड्रोन एक ठराविक ठिकाणी परत येते आणि त्यानंतर लोड घेतल्यावर जिथे औषध फवारणी थांबली होती तिथूनच फवारणी सुरू होते. कडेला आल्यावर ड्रोन आपोआप स्प्रे बंद करतो आणि वळवून जाताना पुन्हा स्प्रे सुरू होतो. यामुळे फवारणीची अचूकता वाढते. ड्रोनच्या स्क्रीनवर औषध कसे आणि किती पडले हेही दिसते. त्यामुळे शेतकऱ्यांना फवारणीवर नियंत्रण मिळवता येते. फवारणीची प्रक्रिया दहा मिनिटात एका एकरात केली जात असल्यामुळे शेतकऱ्यांना वेळेची मोठी बचत होते. तसेच मनुष्यबळाच्या वापरामुळे पिकाचे पायाखाली होणारे नुकसान वाचते. ड्रोन वापरल्याने सरपटणाऱ्या प्राण्यांची भीती राहत नसल्याचंही आमच्या दक्ष न्यूजचे प्रतिनिधी योगेश कर्डिले यांच्याशी बोलताना शेतकरी संपत भाऊ व्यवहारे यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
शेतकरी बांधवांनो, मी माझ्या गव्हाला ड्रोनने औषध मारलेलं आहे. ड्रोनला फोन केल्या केल्या मला ड्रोन उपलब्ध झालं आणि त्याप्रमाणे मी मागच्या हप्त्यामध्ये आबट आणि धुक्यामुळे गव्हावर फार मावा आला होता. त्या मावाकरता कीटकनाशक आणि इफकोचं साग सागरिका ते आणि एम पंचेचाळीस असे तीन औषध एकत्र मारले होते.
सागरिका.
त्याच्यामुळे खूप खूप चांगला रिपोर्ट आलेला आहे. परंतु निसर्गामुळे आता पुन्हा वातावरण बदललेलं आहे. मावाला सुरुवात दिसते म्हणून मी पुन्हा मारायला सुरुवात केली. परंतु आता घा गहू लोमटं निघायच्या तयारीत आहे, दाट आहे आणि मोठा वाढलेला आहे. याला जर आज पंपाने मनुष्यबळाने मारायला गेलं तर मोडतोड जास्त होईल. शिवाय पाणी भरलेलं ओलं आहे. अशा वेळेस इमर्जन्सीला ड्रोनच कामी आलं. म्हणून माझं म्हणणं असं आहे की आपण सगळ्यांनी नवीन इलेक्ट्रिक माध्यम, नवीन संशोधन याच्या मागे लागून या मशीनच्या सहाय्यानेच इथून पुढे उपयोग केला पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
मका, ऊसासारख्या उंच पिकांमध्ये बिबट्या आणि रानडुक्कर यांसारख्या वन्य प्राण्यांचा त्रास होत नाही, कारण ड्रोन उंच उडत असतो आणि ते पिकाच्या वरून फवारणी करते. शेतकऱ्यांच्या दृष्टीने ड्रोन हा ट्रॅक्टरप्रमाणेच एक अत्यावश्यक साथीदार बनला आहे. अचूक आणि योग्य फवारणी, जंगली प्राण्यांपासून सुरक्षितता आणि वेळेची बचत या सर्व कारणांमुळे फवारणीसाठी ड्रोनच एक उत्तम पर्याय बनला आहे. यामुळे शेतकऱ्यांचा वेळ वाचतो, खर्च कमी होतो आणि उत्पादन क्षमता वाढते. ड्रोनचे उपयोग शेतकऱ्यांच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या जवळ आणतात, ज्यामुळे ते अधिक कार्यक्षम आणि स्मार्ट होतात. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.